नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा रणरणत्या उन्हात छत्री मोर्चा. उन्हाळ्याची तीव्रता वाढल्याने अंगणवाडी सकाळच्या सत्रात सुरू करावी. चेहरा पडताळणीची सक्ती, मुला सहा वर्षापर्यंतच्या मुलांचे छायाचित्र काढण्याची सक्ती बंद करावी, प्रोत्साहन भत्त्याची जाणक अटी रद्द कराव्यात आदी विविध तेरा मागण्यांकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी सोलापूर अंगणवाडी सेविका मदतनीस संघटनेच्या सोलापूर शाखेने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला. यावेळी मोर्चेकरी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आक्रमक पवित्रा घेऊन रस्त्यावर उतरल्या होत्या. दुपारच्या रणरणत्या उन्हात चार हुतात्मा पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चात हजारापेक्षा अधिक अंगणवाडी सेविका मदतनीस डोक्यावर छत्री घेऊन सहभागी झाल्या होत्या. मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या उपाध्यक्ष हेमा गव्हाणे आणि जिल्हा सरचिटणीस सरला चाबुकस्वार व उपाध्यक्ष कांचन पांढरे यांनी केले. हा प्रस्ताव त्वरित मंजूर करून त्यांचा लाभ मिळावा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पोषण ट्रॅक ॲपचे प्रशिक्षण द्यावे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कामाबद्दल प्रत्येकी पन्नास रुपये त्वरित जमा करावे आदी मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचल्यावर त्याचे रूपांतर सभेत झाले. यावेळी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस शासनाविरोधात हल्लाबोल केला. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.